रामकृष्ण हरिमाऊली. वारकऱ्यांची वारी हा हजारो वर्षांच्या एक परंपरेचा भाग आहे. सध्या आळंदी ते पंढरपूर हा सगळा वारकऱ्यांचा प्रवास चालू असताना आता आपण तुकोबाबांच्या पालखीच्या रथाजवळ आहोत आणि तुकोबाबांच्या पादुकांची जी काही जबाबदारी असते ती सोळंके जहागीरदार कुटुंबियांची असते, जे की माजलगाव तालुक्यामधील गंगामतला येथील आहेत आणि यामधीलच यंदाचे मानकरी कैलास आबा आपल्याबरोबर आहेत. आबा, काय सांगाल, ही सगळी प्रक्रिया कशी होते, कशी काय जबाबदारी आहे?
रामकृष्ण हरी. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचा हा जी परंपरा आहे, मान आणि जबाबदारी आमच्यावर पूर्वीपासूनच आहे. आणि निजाम कालापासून असं सांगतात पूर्वज. आणि पूर्वजांनी जी सेवा केलेली अडचणीच्या काळात त्याचा ठेवा म्हणून हाही परंपरागत सेवा आता आमच्याकडं आलेली, हे एक भाग्याचंच हे समजतो. आमच्या म्हणजे जीवनातला सर्वात हे महत्त्वाचा क्षण आहे आणि त्यामुळं ह्या वर्षीच्या पादुकाचा मान माझ्याकडं आला, हे सुद्धा एक भाग्य आणि आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असं आहे हा.
महत्त्वाचा
आणि पूर्वीपासून जे चालत आलेली परंपरा आहे की तुकोबारायांच्या पादुकाची सेवा करणे आणि त्यांच्या ह्या पूर्ण कारभार सांभाळून संस्थांच्या नावे जमा करणे, त्यांचा हिशोब ठेवणे, खजिन्याचे काम पूर्ण परंपरागत मुसलेकर मंडळीकडं आहे.
काय भावना असतात हे सगळं करत असताना? ही फार मोठी जबाबदारी असते. तुकाबाबांच्या पालखीच्या मागे जवळपास 200 दिंडे असतात. या सगळ्यामध्ये एक जबाबदारी महत्त्वाची असते पादुकांची. काय काय भावना असतात हे सगळं करत असताना?
एक भावना म्हणजे आता एक प्रत्येकाची एक भावनिक हे आहेच आणि त्या ह्याच्यातून आम्हाला सुद्धा एक कधी वारी येईल आणि कधी आम्ही करू सेवेला सुरुवात करून कधी सेवा करू ह्याची एक तळमळ असते. प्रत्येक वारकऱ्यांना जशी असते त्याप्रमाणे आम्हाला पण तिथं आहेच. आणि एक आमच्या ह्यांचा पूर्वजांचा ठेवा म्हणून एक अविस्मरणीय क्षण आणि एक पुण्याचाच एक ठेवा त्यांचा ह्याचं भाग्य म्हणून आम्हाला ही सेवा भेटली, ह्याचं एक हे वाटतं आहे की एक आनंद तर आहेच, पण जीवनाचं आपल्या सार्थक झालं असंही हे वाटते. आणि तुका म्हणजे तुकाराम महाराजाची सेवा करायचं भाग्य भेटलं हे एक पूर्ण ठेवा आहे. माझ्या वडिलाची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, या युक्तीप्रमाणे आमच्याकडे आलेली ही सेवा आणि ह्याचं हे त्याच्या जबाबदारी पार पाडण्याचा आम्ही प्रयत्न म्हणजे प्रामाणिकपणाने प्रयत्न करीत आहोत.
नक्कीच हा सगळा जो देहूवरून निघालेला सोहळा आहे, हा जोपर्यंत पंढरपूरला पोहोचत नाही आणि पंढरपूरहून परतीची वारी करून जोपर्यंत देहूमध्ये या पादुकांचं त्या ठिकाणी अधिष्ठान होत नाही, तोपर्यंत ही सगळी जबाबदारी कैलासाबाबांची, म्हणजे यावर्षी त्यांच्याकडे हा सगळा मान आहे. सोळंके जहागीरदार कुटुंबाकडे हा मान असतो. त्यांनी बोलत असताना सांगितलं की हा मान मिळणं ही एक अभिमानाची बाब असते आणि वारीमधील अशाच महत्त्वाच्या गोष्टी, मान सन्मानाच्या गोष्टी आणि ज्या काही जबाबदाऱ्या आहेत, परंपरा आहेत, याविषयी आपण जाणूनच घेणार आहोत. जुळून राहा We Marathi सोबत.